नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी गायत्री आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. याच आठवड्यात पडलेली सर्वात मोठी इंटेलिजन्स ब्युरोची दुसरी जाहिरात मी तुमच्या समोर घेऊन आलेली आहे. पहिली जाहिरात जी होती ती होती ACIO 2 ची आणि त्यामध्ये 3700 प्लस पद होते, बरोबर आहे. ऑफिसर लेवलची एक्झाम होती, ऑफिसर लेवलचं पद होतं, त्यानंतर ग्रॅज्युएशन बेस होती, ह्या सगळ्या कंडिशन त्यामध्ये होत्या. पण खास गोष्ट म्हणजे आज जी जाहिरात पडलेली आहे, काल पडलेली, आज जी मी तुम्हाला माहिती देत आहे ती आहे IB security असिस्टंटची, जे पद केवळ आणि केवळ 10वीच्या बेसवर भरल्या जातं. ठीक आहे, खूप भारी पद आहे, खूप जास्त वेतन श्रेणी आहे, सगळं काही एकदम खास आहे. तुम्हाला मात्र फॉर्म भरायचाच आहे, ठीक आहे, कारण सगळे विद्यार्थी स्पर्धा परीक्षेची तयारी करणारे जाहिराती येण्याची वाट बघत असतात. मग जाहिरात आली आहे ना, तर संधीचं नक्की सोनं करायचं. चला आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत एक्झाम पॅटर्न, नोटिफिकेशन कशा पद्धतीचे असेल, जॉब प्रोफाईल कसा असेल, लोकेशन काय असेल, पेमेंट काय असेल, त्यानंतर प्रमोशन्स कुठले असतील, त्यानंतर पेपर पॅटर्न कसा असतो, कुठले सब्जेक्ट विचारलं जातं, त्यानंतर निगेटिव्ह सिस्टीम असते का, मुलाखत असते का, हे सगळं सगळं आपण एकाच व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे आजचा व्हिडिओ खरंच खूप खास आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. चला तर एक एक सगळं क्लिअर करूया, सगळ्या कन्सेप्ट क्लिअर करूया. आणि अजूनही जर तुमच्या मनात काही प्रश्न असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की टाकायला विसरू नका, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर द्यायला तयार आहे. जी मुलं आहेत ती सेंट्रल गव्हर्नमेंटच्या सगळ्या एक्झामला खूप जास्त घाबरतात. खरं तर घाबरायला नको, हळूहळू हे प्रमाण कमी व्हायला पाहिजे आणि होत सुद्धा आहे. पण मला काय सांगायचं आहे, याच गोष्टीचा फायदा युपी बिहारचे मुलं उचलतात आणि आपली पोस्ट सिक्युअर करतात, आपली जागा काय करतात, फिक्स करून ठेवतात. आणि आपण मात्र ही एक्झाम कठीण असते, यामध्ये इंटरव्ह्यू घेतले जातात, यामध्ये निगेटिव्ह सिस्टीम असते, याच भ्रमात राहतो आणि आपण फॉर्मच भरत नाही. मात्र असं करू नका, कारण काय आहे की सरळसेवा भरतीचा जर विचार केला की नाही तर 1000 रुपये फी आहे ना, ही त्याच्या अर्ध्यात फी आहे आणि सोबतच 10वी बेसवरच आहे, सगळेजण 10वी पास आहेत, बरोबर आहे की नाही. आणि वयोमर्यादा सुद्धा खूप छान पद्धतीची आहे, त्यामुळे सगळे मुलं विद्यार्थी, मुलं असो अथवा मुली असो, सगळेजण याचा फॉर्म भरायचा आणि जरा पॉझिटिव्हली विचार करायला शिका. निगेटिव्ह बोलणारे तुम्ही पण असतात, तुमच्या अवतीभोवती पण असतात, मग सगळ्यांनी निगेटिव्ह जर बोलत गेले तर पॉझिटिव्ह कोण बोलणार? पॉझिटिव्हिटी काहीतरी असायला नको का? कारण अरे तुम्हाला जॉब मिळणार आहे तर एवढा साधा सोपा नसेल, थोडाफार प्रयत्न करावेच लागेल. मग प्रयत्न करायचे जर असेल, प्रयत्न करण्याची तयारी असेल, स्वतःला जर कुठेतरी एका वेगळ्या पदावर नेऊन ठेवायचं असेल तर या जाहिरातीचा विचार करायला हरकत नाही.
चला तर यामध्ये जर बघितलं तर ही जाहिरात खूप जास्त मोठी आहे, म्हणजे जवळपास 5000 पदांची आहे. 4987 पदं यामध्ये आहे. आणि सगळ्यात महत्वाची जर गोष्ट बघितली तर ऑनलाईन अर्जाची सुरुवात आजपासून झालेली आहे, म्हणजे 26 जुलै 2025. ठीक आहे. अंतिम तारीख आहे 17 ऑगस्ट 2025 आणि वेतन श्रेणी जी आहे ती 21,700 पासून तर 69,100 रुपयापर्यंत आहे. म्हणजे खूप भारी पद आहे, खूप भारी वेतन श्रेणी आहे. आणि जर तुम्ही ट्रेनिंग मध्ये बघितलं तर इन हँड तुम्हाला 45,000 पर्यंत सॅलरी मिळणार आहे. आणि मी काही काय म्हणतात त्याला हवेत बाता करत नाही. का नाही करत? कारण माझा एक फ्रेंड यामध्ये आहे आणि जवळपास त्याची सॅलरी किती आहे, सॅलरी स्लिप सगळं सगळं मला माहिती आहे. पण आम्हाला सुद्धा काही रेस्ट्रिक्शन्स असतात, प्रत्येक गोष्ट आम्ही ऑनलाईन दाखवू शकत नाही, त्यामुळे तुम्ही समजून घ्या, पण विथ प्रूफ बोलत आहे, हे गोष्ट तुम्ही लक्षात असू द्या. चला तर विशेष भत्ता जो आहे तो याला लागू होतो, कारण सेंट्रल गव्हर्नमेंटची एक्झाम आहे. सेंट्रल गव्हर्नमेंटची पोस्ट म्हटल्यानंतर वेतन श्रेणी कुठली असो, 7वं वेतन असो, 8वं वेतन असो, पुढे वेतन लागत जातील, ते सगळ्यात पहिले सेंट्रल गव्हर्नमेंटला लागू होतं. त्यानंतर सगळे भत्ते जे असतात विशेष भत्ते लागू असतात, बरोबर आहे. जर तुम्ही 2022 मध्ये जर व्हॅकन्सीचा विचार केला असता तर 1521 व्हॅकन्सी होत्या, 2023 मध्ये 677 व्हॅकन्सी होत्या आणि आज रोजी 2025 मध्ये 4987 म्हणजे तब्बल जवळपास 5000 व्हॅकन्सीची जाहिरात पडलेली आहे. कॉम्पिटिशन जरी जास्त असलं तरी जाहिरात मोठी आहे, पद जास्त आहे, व्हॅकन्सी जास्त आहे, त्यामुळे घाबरायचं नाही, विचार करायला हरकत नाही, पॉझिटिव्हली विचार करायचा. ठीक आहे. लेवल 3 बेसिक पे असतो यामध्ये. सेंट्रल सर्व्हिस जी आहे ग्रुप सी ची सेंट्रल सर्व्हिस आहे. ठीक आहे. त्यानंतर फीसचा जर विचार केला तर जनरल, ओबीसी आणि EWS ला 500 फीज आहे, म्हणजे आपल्या सरळ सेवेच्या कंपॅरिझन मध्ये काय आहे, हाफ फीज आहे, बरोबर आहे ना. त्यानंतर SC ST ला 450 रुपये फीज आहे आणि जेवढ्या पण फिमेल्स आहे, महिला, सगळ्या महिलांना 450 रुपये फीज आहे. ठीक आहे. पेपर जर बघितला तर पेपर हा इंग्लिश किंवा हिंदीमध्ये असतो. ठीक आहे, म्हणजे दोन लँग्वेज मध्ये पेपर राहणार. You will choice Hindi or English, clear? म्हणजे तुम्ही दोन पैकी एक लँग्वेज चॉईस करू शकता. सेंट्रल गव्हर्नमेंटचा पेपर मोस्टली सगळ्यांना माहिती आहे हिंदीमध्ये राहतो. त्याचं तुम्ही बघितलं असेल रेल्वेचे पेपर पहिलं वर्ष होतं रेल्वेचे पेपर मराठीमध्ये झाले. आजपर्यंतचे सर्व पेपर रेल्वेचे कशामध्ये होते, हिंदीमध्ये होते. हे पहिलं वर्ष होतं 2025चं, जेवढ्या जाहिराती पडल्या ते पेपर मराठीत झाले. ठीक आहे, तो एक फायदा पॉझिटिव्हली होता, पण यामध्ये असं होणार नाही. त्यामुळे तुम्ही आवर्जून लक्ष द्या की पेपरची जी लँग्वेज असणार आहे हिंदी किंवा इंग्लिश चॉईस करायची आहे. त्यानंतर वयोमर्यादा जर विचार केला तर मिनिमम, आता काही म्हणतील की मॅडम 10वी झाल्यावर लगेच का नाही, 18 वर्ष पूर्ण पाहिजे बाबा. ठीक आहे, 18 वर्ष पूर्ण लागणार आहेत आणि 27 वर्ष जास्तीत जास्त वयोमर्यादा आहे.
आता त्यामध्ये जर बघितलं तर ओबीसी ला 3 वर्ष काय आहे, सूट आहे, सवलत दिलेली आहे. म्हणजे ओबीसी चे विद्यार्थी 30 वर्षापर्यंतचे सगळे विद्यार्थी फॉर्म भरू शकतात, 18 वर्षापासून 30 वर्षापर्यंतचे. आणि ओपन SC ST ला 5 वर्षाची सवलत दिलेली आहे, म्हणजे SC ST कॅटेगरीचे मुलं मुली 32 वर्षापर्यंत फॉर्म भरू शकतात. शैक्षणिक पात्रता सगळ्यांना माहिती आहे, 10वी पास आहे. परीक्षेचं स्वरूप काय असणार आहे हे सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे, बरोबर आहे ना. आता परीक्षेचं जे स्वरूप आहे ती 100 मार्क्सची एक्झाम राहते. किती मार्क्सची? 100 मार्क्सची. त्यानंतर एका तासाचा वेळ राहतो. क्लिअर? आता यामध्ये टप्पा 1 जो आहे त्या टप्पा 1 मध्ये 5 भाग केलेले आहे. सामान्य जागरूकता, सामान्य अध्ययन, अंकगणित, बुद्धिमत्ता, इंग्लिश. आता जर तुम्ही विचार केला सामान्य जागरूकता आणि सामान्य अध्ययन या दोनही पार्ट मध्ये आहे ना सगळ्यात जास्त करंट अफेअर्स विचारल्या जातात. ठीक आहे, याच्यामध्ये काय विचारलं जातं? Current affairs. सामान्य जागरूकता आणि सामान्य अध्ययन मध्ये करंट अफेअर विचारलं जातं. त्यानंतर अंकगणित, बुद्धिमत्ता आणि इंग्लिश हे तीनही विषय तुमचे रेग्युलर सिलेबसचे आहेत, त्यामुळे याचं विशेष टेन्शन घेण्याची गरज नाही. आणि तुम्ही जर बघत असाल तर अंकगणित, बुद्धिमत्ता आणि इंग्लिश या तीनही पार्टवर, या तीनही टॉपिकवर, या तीनही विषयावर माझे छान व्हिडिओ आहेत आणि अजूनही आपण PYQ series continue ठेवणार आहोत, बरोबर आहे ना. आणि सगळे PYQ जे आहेत एकदम दर्जेदार विश्लेषण केलेलं आहे, प्रत्येक PYQ व्यवस्थितरित्या एक्सप्लेन केलेला आहे, त्यामुळे ती PYQ series बघून तुम्ही बराचसा पार्ट कव्हर करू शकता. ठीक आहे. त्यानंतर निगेटिव्ह मार्किंगचा जर विचार केला तर 4 म्हणजे 0.25 ची 1/4 ची काय दिलेली आहे, निगेटिव्ह मार्किंग दिलेली आहे. त्यानंतर टप्पा 1 क्लिअर झाल्यानंतर टप्पा 2 आहे, तर टप्पा 2 मध्ये टियर 2, त्याच्यामध्ये वर्णनात्मक परीक्षा. वर्णनात्मक परीक्षा म्हणजे ही लेखी स्वरूपाची परीक्षा राहणार, रिटन एक्झाम राहणार. त्यानंतर टप्पा 3 आहे तुमचा मुलाखत. ठीक आहे, मुलाखतीची जर तुम्ही प्रॉपर तयारी केली तर या पोस्ट पासून तुम्हाला कोणीही अडवणार नाही. खूप भारी पोस्ट आहे, खूप छान पोस्ट आहे एकदम, म्हणजे तुम्हाला एवढा जास्त मान सन्मान आहे. तुम्ही जर बाकी गव्हर्नमेंट एक्झामच्या पोस्टमध्ये जर IB चा विचार केला, इंटेलिजन्स ब्युरोचा, तर यामध्ये सगळ्यात जास्त मान सन्मान असतो. का बरं? कारण देशासाठी काम करत आहेत, बरोबर आहे. काय म्हणतात त्याला, गुप्तचर असं काहीतरी म्हणतात मराठीत, बरोबर आहे ना. गुप्तचर विभाग असं म्हटलं जाते, कारण तुम्हाला आणि यामधले सगळ्यात गमतीशीर गोष्ट तुम्हाला माहिती आहे का, तुम्हाला जो तुमचा जॉब प्रोफाईल आहे तो सिक्रेट ठेवावा लागतो, ना की तुम्हाला इंस्टाग्राम, सोशल मीडियावर अशी तुम्हाला स्टेटस वगैरे टाकता येत नाही. तुम्हाला तुमचा आयडी आहे, जॉब प्रोफाईल जो आहे तो एकदम सिक्युअर आणि सिक्रेट ठेवावा लागतो. ठीक आहे, गुप्तचर म्हणजे कळतं ना, म्हणूनच. त्यानंतर श्रेणीचा जर विचार केला पासिंगचा, तर अनरिझर्व कॅटेगरीला 35 गुण आहे, ओबीसी ला 34 गुण आहे, SC ST ला 33 गुण आहे आणि EWS ला 35 गुण आहे. ठीक आहे, पोस्टिंगचा जर विचार केला तर संपूर्ण भारतात कुठेही तुम्हाला पोस्टिंग मिळू शकते, पण महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांना 95% जास्तीत जास्त चान्स असतो की त्यांना महाराष्ट्रातलीच पोस्टिंग दिल्या जाते. कामाचे जर स्वरूप बघितले तर सुरक्षा तपासणी करणे, सुरक्षा राखणे, माहिती संकलन करणे, सुरक्षा अधिकाऱ्यांना सहाय्य करणे या स्वरूपाचं काम असतं. ठीक आहे, आणि फायदा तर तुम्हाला माहितच आहे, नोकरीची सुरक्षितता असते, मान सन्मान मिळतो तो वेगळा आणि पगार भत्ते एकदम उत्तम असतात. ठीक आहे, सगळ्यांपेक्षा सेंट्रल गव्हर्नमेंटला पगार काय असतो, चांगला असतो, कुठलेही भत्ते लवकर लागू होतात, वेतन सुद्धा लवकर लागू होते, त्यामुळे ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. आणि नंतर जर प्रमोशनचा विचार केला तर आपण कुठून ओपनिंग झालेली आहे, IB security assistant, बरोबर आहे. म्हणजे आपण आज ज्या पदाबद्दल बोललेलो आहे ते आहे IB security असिस्टंटचं पद, जे 10वीच्या बेसवर भरल्या जाते. त्याची पोस्टिंग होणार junior intelligence officer grade 2, नंतर त्यानंतर असणार junior intelligence officer grade 1, नंतर assistant central intelligence officer grade 2, नंतर assistant central intelligence officer grade 1 आणि फायनली तुम्हाला सेंट्रल इंटेलिजन्स ऑफिसर म्हणून सुद्धा नेमल्या जातं. प्रमोशन्स काही एकदम मिळत नसतात, टप्पे टप्पे तुम्ही एकदा त्या क्षेत्रात फक्त एंट्री घेणं गरजेचं आहे. कमी वयात नोकरी लागणार आहे, कमी कारण वयोमर्यादा खूप कमी आहे, बरोबर आहे, 30 वर्षापर्यंत ओबीसी वाल्यांना, त्यानंतर SC ST वाल्यांना 32 पर्यंतच सूट दिलेली आहे. कमी वयात जर तुम्हाला नोकरी लागली तर त्या डिपार्टमेंटला सहजपदी तुम्हाला काय मिळत जातात, प्रमोशन्स मिळत जातात. त्यामुळे ही सगळ्यात काय आहे, बेस्ट थिंग आहे. आणि मला असं वाटते या पदाचा विचार 100% पॉझिटिव्हली करायलाच पाहिजे. का करायला पाहिजे? याच गोष्टीचा फायदा कोण घेतंय, युपी बिहारची मुलं घेत आहेत आणि ते लोक स्वतःची जागा फिक्स करत आहे. आपण रेल्वेत सुद्धा आतापर्यंत तेच करत आलोय. आपण रेल्वेचे फॉर्म सुद्धा भरले नाही. का भरले नाही? कारण काय, फॉर्म भरून द्या, फीज वाया जाते, त्यापेक्षा जाऊ दे ना, आपल्याला ते जमतच नाही, आपण सरळ सेवाच करू, सरळ सेवाच करू. सरळ सेवा करा ना, कोण नाही म्हणते, पण सरळ सेवेसोबतच या एक्झामचा सुद्धा अनुभव घ्या. आणि काय सांगता येते रे, संधीचं सोनं व्हायला वेळ लागत नाही. अनुभव घेता घेता एखादी छान गवसणी तुम्ही घ्याल आणि एखादी छान पोस्ट तुम्हाला मिळेल, तुमचा मान सन्मान वाढेल, पगार वाढेल आणि सगळ्या गोष्टी एकदम छान होईल, बरोबर आहे. आणि मी जे बोलते ते सगळं छान छान तुमच्या बाबतीत होत जाओ हा व्हिडिओ बघणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याचं स्वप्न पूर्ण हो अशी ईश्वराचरणी प्रार्थना करते. त्यामुळे हा व्हिडिओ खूप पॉझिटिव्हली बघा, शेवटपर्यंत बघा आणि या पोस्टचा 100% विचार करायला हरकत नाही. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये एकदम छान कंटेंट सोबत किंवा जाहिरातीसोबत. तब तक के लिए बाय आणि अभ्यासासाठी मनापासून बेस्ट लक. खूप छान पद्धतीनं अभ्यास करत राहा.